नमस्कार, माझं नाव विकास हांडे. सुगंधी पुण्यात कोणाला माहिती नाही असा माणूस कदाचित नाही सापडणार. आणि फडके हौदाजवळ मी पूर्वी राहत होतो, त्यामुळे सुगंधचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. मी इकडेच त्यांची काही प्रॉडक्ट्स वापरतोय, ही त्यांच्या काही उदबत्त्या वापरतोय आणि ही अत्तरं वापरतोय. दामोदरदास भगवानदास सुगंधी यांची सुगंधी प्रॉडक्ट बनवायची दीडशे वर्षांची परंपरा आहे. आणि पेशवे काळात कशा प्रकारे अत्तर बनवली जायची, उदबत्त्या बनवल्या जायच्या, पूजेचं सामान ज्यासाठी धूप लागतो, कापूर लागतो, या गोष्टी कशा बनवल्या जायच्या, यावरती सखोल संशोधन करून त्यांनी परिपूर्ण आपली प्रॉडक्ट्स बनवलेली आहेत. आणि त्यांच्या ह्या उदबत्त्या लावल्या की आपण सगळेच रोज सकाळी देवाला नमस्कार करतो आणि देव्हाऱ्यात उदबत्ती लावतो आणि आपल्याला रोज नवा सुगंध अनुभवायला नक्कीच आवडतो. मी निश्चित सांगेन, सुगंधीच्या उदबत्त्या दीर्घकाळ तुमच्या मनाला आनंद देतात, तुमचा मूड बदलवून टाकतात आणि दिवसाची सुरुवात अतिशय प्रसन्न करतात. त्यांचे प्रॉडक्ट वापरून तुम्ही सुद्धा हा आनंद जरूर घ्यावा अशी माझी इच्छा आहे. मी तर घेतोच आहे.